अतिशय छान. हो ना, एक जणावर शेळ्याचा लोड आम्ही कधीच टाकत नव्हतो. आज मी उद्याच्याला वडील. वीस रुपये. माझी पहिली, मी म्हणतोय पहिली कमाई झालेली आहे, काय समजण आहे. टी बी पहिली वेळ आलेली आहेत आपल्याला. मी म्हणतोय वीस रुपये मी पाठवले. ओके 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 दादा. औ तुमचे खूप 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 धन्यवाद. कारण की हे असं पाठवणं आपल्याला पण माहीत नाही.